बातमी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या दौऱ्यासंदर्भात. उपमुख्यमंत्री Ajit Pawar नांदेडमध्ये पोहोचले आहेत. अजित पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सुद्धा होतोय. तर माजी खासदार भास्करराव खातगावकर हे प्रवेश करणार आहेत. म्हणजेच जर खतगावकरांनी हा प्रवेश केला आहे तर Congress ला हा मोठा धक्का मानला जातोय. मीनल खतगावकर, ओमप्रकाश पोकर्णा सुद्धा राष्ट्रवादीत आहेत.
एकंदरीत आज काही पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी इथं आलोय. आमची सुरुवात आमदार म्हणून प्रतापराव चिखलीकर साहेबांनी त्या ठिकाणी यावेळेसच्या निवडणुकीमध्ये केली. आम्हाला महायुती आपापल्या परीनं आपला आपला पक्ष वाढवण्याचं काम करतेच आहे. त्या पद्धतीनं मी पण महायुतीचाच घटक आहे, त्याच्यामुळे आम्हाला आमचा पक्ष वाढवण्याचा त्या पूर्णपणे त्या बाबतीमध्ये अधिकार आहे. परंतु हे वाढवत असताना इतर आमच्या मित्र पक्षांच्या मनामध्ये कुठलाही समज गैरसमज होता कामा नये ह्याची पण काळजी खबरदारी आम्ही सगळे तिघही एकमेकाच्या बाबतीमध्ये घेत असतो.